कसे आहात बालमित्रांनो? आता दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, तुमची शाळा सुरू झाली असेल, अभ्यास सुरू झाला असेल. अभ्यास करताना हिंदी, गणित या विषयांमध्ये एक तुम्ही बघितलं असेल नक्की की शब्द किती काळजीपूर्वक वापरावे लागतात. कुठल्या एका शब्दाला काना मात्रा काही असं चुकलं वेलांटी तर शब्दाचा अर्थच बदलून जातो, हो की नाही? जसं क आणि प, क प लिहिलंय, त्याला तुम्ही काना लावून द्या दोन्हीला, कापा होऊन गेलं, अर्थच बदलला. चिता या शब्दाला एक टिंब लावून दिला, चिंता बनून गेली. अशाच प्रकारे एक म्हण पडली आहे, ध चा म करणे. आता ही कुठल्या गोष्टीमुळे पडली ती गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. खूप छान गोष्ट आहे. या गोष्टीतनं तुम्हाला तीन गोष्ट शिकायला मिळतील. एक तर जसं मी म्हटलं, शब्दांचा वापर किती जपून करायला पाहिजे. दुसरं, न्यायाधीश कसा असायला पाहिजे. एका न्यायाधीशासमोर गरीब असो, श्रीमंत असो, कसाही व्यक्ती असो, पण न्याय करायचा आहे म्हटलं तर सत्य ज्याचं म्हणणं सत्य आहे, ज्याची बाजू खरी आहे, त्याच्याचकडनं निर्भीडपणे कसा न्याय देता येईल हे यातनं शिकायला मिळेल. आणि आत्मसन्मान, कोणी आपल्याला काही टाकून बोललं तर त्याचा उपयोग निराश होण्यापेक्षा स्वतःच्या प्रगतीसाठी कसा करावा याची ही गोष्ट आहे. एक मुलगा होता, त्याचे आई वडील लहानपणीच वारले. तो लहान असताना त्याच्या काकांनी त्याचं पालनपोषण केलं, पण अभ्यासात लक्ष नाही म्हणून एक दिवस त्यांनी घरातनं काढून दिलं. एका सावकाराच्या घरी ते नोकरासारखे काम करत होते. एकदा सावकाराचा पाय ते धुवत असताना सावकारांच्या कानात जे आधी पूर्वी घालायचे ना, बाळी म्हणायचे, कानात घातलेली होती त्यांनी, त्याच्याकडे त्याचं लक्ष गेलं आणि त्यामुळे पायावर पाणी टाकताना थोडं दुर्लक्ष गेलं, पाणी भलतीकडे पडलं. तो सावकार खूप रागवला, त्यांनी त्याचा खूप अपमान केला. तू काय घेऊ शकतो का म्हणे माझ्या त्यांनी सांगितलं जेव्हा की ही तुमच्या कानाच्या बाईकडे लक्ष गेलं, प्रामाणिकपणे सांगितलं, म्हणून माझ्या कामात चूक झाली. तर तो म्हणाला, तुझी अवकात आहे का म्हणे, तुझी हिंमत, माझ्या कानाच्या बाईकडे तू पाहिलं, तू कधी घेऊ शकतोस का अशी बाई? त्यांना आपल्या अपमानाचा इतका राग आला, त्यांनी त्या क्षणी ते काम सोडलं आणि ते काशीत गेले. त्यांनी विद्याध्ययन केलं आणि पेशव्यांच्या दरबारात ते न्यायाधीश म्हणून रुजू झाले. पेशव्यांना सुद्धा त्यांनी शिक्षा केली. ती गोष्ट अशी आहे की 1772मध्ये पेशवेपद नारायणराव यांना मिळाले होते. आता पेशवा म्हणजे काय, तर जसं राजाचे मंत्री असतात ना, तर तसं त्या काळी हे एक पद होतं. त्यावेळी रघुनाथराव आणि आनंदीबाई, आता या दोघांपैकी कोणी कट केला हे निश्चितपणे अजून सांगता येत नाही. त्यांनी आदेश काढला होता नारायणरावला धरावे, पण या आनंदीबाईंनी त्या धच्या जागेवर म शब्द टाकला आणि नारायणरावांना मारावे असा तो शब्द तयार झाला आणि त्या नारायणरावांचा खून करण्यात आला. रामशास्त्री प्रभुणे यांच्या समोर जेव्हा हा खटला चालला तेव्हा एका पेशव्याला जेव्हा त्यांनी दोषी बघितलं तर पेशव्यांनाही त्यांनी शिक्षा जाहीर केली. त्या काळी दरबारात जी पुरस्कृत करण्यासाठी जे लोकांची यादी बनायची तीसुद्धा आधी यांना दाखवल्या जायची. तर एकदा त्या यादीत त्यांना त्यांच्या मुलाचं नाव दिसलं. त्यांनी पण आपल्या मुलाचं नाव त्यातनं कमी करायला सांगितलं. नाही म्हणे, तो या योग्यतेचा नाही. असे होते रामशास्त्री प्रभुणे. न्याय म्हणजे न्याय. मग आपल्यासमोर मुलगा असो, पेशवा असो, ते बरोबर योग्य तोच न्याय देत होते. मग काय मुलांनो, तुम्ही पण आपल्या सगळ्या मित्रांना एकसारखीच वागणूक देणार ना? कारण प्रत्येक मित्राकडनं काही ना काही शिकण्यासारखं असतं. कोणी अभ्यासात हुशार असतो, कोणी खेळात हुशार असतो, कोणाचं सामान्य ज्ञान जास्त असतं. कशी वाटली ही गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.